हा मी पाहिला, आता मी गाजर खाऊनच जगतो म्हणाले.
अहो, ते खायला पण पेढे खाल्ले ना त्यांनी, त्यांच्या मनामध्ये थोडा थोडा वाटते का आनंद झालेला आहे.
चेहऱ्यावर आनंद होता पण तो दाखवता येत नव्हता.
म्हणून हे आज बॅनर होते का?
त्याचेच ते बॅनर होते. ते बॅनर गुजरात एकेकाळी अकराव्या बाराव्या नंबर होता, पाच नंबरवर आला. तेलंगणा मागे होता, तो पुढे गेला आणि महाराष्ट्र गाजर हलवा सरकार चालवा. वादग्रस्त, डागग्रस्त, कमिशन खोर, टेंडरबाज अशी ओळख झाली आहे. तुम्ही तिजोरी लुटली इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, चाळीस टक्के कमिशन खाणारं सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात कधी आलं नाही. सरकाराचा तुम्हाला गाजर दिला असं मी भरत गोगावलेंना सांगितलं.
काय म्हणाले भरत शेठ?
ते म्हणले, भरत भरत गोगावले म्हणाले हा गाजर हा मी पाहिला, आता मी गाजर खाऊनच जगतो म्हणाले.
आणि त्यांना माहिती आहे आता गाजरशिवाय दुसरं काय मिळणार नाही.
ही जागा जी आहे ती विरोधकांची आहे. सत्ताधारी बॅनर दाखवत आहेत, राहुल गांधींची खिल्ली उडवत आहेत, काय म्हणाल?
असा आहे
अहो, ते खायला पण पेढे खाल्ले ना त्यांनी, त्यांच्या मनामध्ये थोडा थोडा वाटते का आनंद झालेला आहे. आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचा गाजर दिलेला आहे सर्वांना बजेटमध्ये, काही नाही.
तो महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये कोण गिरा और किसकी टांग ऊपर गई हे त्यांनी मान्य केलंय, म्हणून तो बॅनर फडकवला.
हा, तुम्ही काल पेढे खाऊ घातले, ते पेढे गोड लागले नाही वाटतं त्यांना.
नाही, आमच्या पेढे खालेत, चेहऱ्यावर आनंद होता पण तो दाखवता येत नव्हता.
म्हणून हे आज बॅनर होते का?
त्याचेच ते बॅनर होते. ते बॅनर स्वतःच्या नेत्यांना नेत्यांच्या अपयश लपवण्यासाठी, स्वतःच्या नेत्याची कारकिर्दीवर आलेलं जे काही अपयश आहे ते झाकण्यासाठी हे हे अशा प्रकारची बॅनरबाजी केली.
बजेटमध्ये पण अशाच पद्धतीचं दिसणार आहे.
बजेटमध्ये प्युअर गाजर दिसणार आहे. सरकारची तिजोरी खाली आहे. सात लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीचं कर्ज आलं, पैसेच नाही. आणि महाराष्ट्र गुजरातच्या मागे गेलाय. गुजरात एकेकाळी अकराव्या बाराव्या नंबर होता, पाच नंबरवर आला. तेलंगणा मागे होता, तो पुढे गेला आणि महाराष्ट्र गाजर हलवा सरकार चालवा एवढंच काम राहिलं.
पण devendra fadnavis म्हणतात की नरेटिव्ह आहे तो सेट केला जातोय, खोटं बोललं जात आहे.
नेरेटिव्ह कोण सेट करताय? नेरेटिव्ह कोण सेट करताय? परवा काय झालं आपल्या पुण्याच्या प्रकरणामध्ये, जे मुख्यमंत्री आज सांगतायत की आम्ही नेरेटिव्ह सेट करून निवडणुका लढल्या, तुम्ही काय केलं? जे आता काढतो ना मी हाऊसमध्ये, कुठला नेरेटिव्ह सेट करायचं काम केलंय? सगळं नोट आहे ना आमच्याकडे. विषय विषय नेरेटिव्हचा नाही, अपयश मान्य करणं. तुमची कारकीर्द ही राज्यातील या महायुती सरकारची वादग्रस्त, डागग्रस्त, कमिशन खोर, टेंडरबाज अशी ओळख झाली आहे. तुम्ही तिजोरी लुटली इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, चाळीस टक्के कमिशन खाणारं सरकार महाराष्ट्राच्या इतिहास काळात कधी आलं नाही.
पण ते म्हणतात झिरो पॉईंट थ्री पर्सेंटेज मत आहेत, ते फक्त जास्त आहेत, आम्हाला जास्त मतं मिळालेली.
ओ मोदींचा चेहरा दाखवून मागच्या तुलनेमध्ये किती होते वाढलेत त्यांचे, ते कितीवर आलेत हे सांगा. अठरा सभा घेतल्या, रोड शो घेतला, चौदा ठिकाणी पडलेत. आता चेहराच कोणाचा आहे? हा तीनच्या ठिकाणी तीस टक्क्याने आम्ही वाढणार आहोत.
कोल्हापूर sir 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 कोल्हापूरमध्ये
Kolhapur इचलकरंजीमध्ये आहे, इचलकरंजीमध्ये आहे एका गुंडा आहे, त्या खंडणीखोर खंडणीखोर आहे, त्याला मारहाण करण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे?
कायदा सुव्यवस्था संपली. रोज या घटना येत आहेत. गुंडांचं राज्य आणि गुंड पोसणाऱ्या मंत्र्यांचं राज्य, एवढीच आता महाराष्ट्राची ओळख शिल्लक आहे.
साहेब, बीडमध्ये पण दगडफेक झाले. बीड बीडमध्ये मनोज जरांगे यांच्या गावात पण दगडफेक झाली. तणावपूर्ण वातावरण आहे.
असा हे या घटना होऊ नयेत. सरकारच्या मूर्खपणामुळं मराठा आणि ओबीसी एकामेका पुढे आलाय. दोनही समाज एकत्र बोलवून सर्व नेत्यांना एकत्र बोलवा. महाराष्ट्रामध्ये कुठलाही ओबीसी वर्सेस मराठा वाद होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. कोणाचाही त्याला विरोध नाही आणि असायचं काही कारण नाही.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.